हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही स्वस्थ आणि मस्त असाल. तर जे नवीन जोडले जात आहेत त्यांच्यासाठी सुरुवातीलाच एक रिमाइंडर, जर तुम्ही पहिल्यांदा माझ्या व्लॉगवरती आला असाल, चॅनलवरती बघत असाल, तर मी इथे एक आई म्हणून, पूर्ण वेळ आई म्हणून आणि पूर्ण वेळ homemaker म्हणून खूप गोष्टी माझ्या आयुष्यातल्या डेली व्लॉग्समध्ये आणि डेली शॉर्ट्समध्ये शेअर करत असते. तर तुम्हाला अशा कॅटेगरीमध्ये, निशमध्ये जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही चॅनल जाऊन चेकआउट नक्की करू शकता आणि तुम्हाला जर आवडलं तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि काय आवडतंय, अजून काय काय बघायला आवडेल हे सगळं कमेंट्स करून नक्की सांगा. आणि प्लस सध्या मिनी व्लॉग सिरीज सुरू केलेली आहे. आजच माझा आठवा मिनी व्लॉग अपलोड झालेला आहे. तर तुम्हाला मिनी व्लॉग्स पण बघायला आवडणार असतील तर ते जाऊन चेकआउट करा. आता तुम्हाला सध्या माहिती आहे की माझं शिफ्टिंग झालेलं आहे घराचं, घर लावणं सुरू आहे. एक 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 गोष्टी हळूहळू सुरू आहेत. खरं सांगू का, थोड्याशा जास्त स्लो सुरू आहेत मला असं जाणवतं आहे. कारण ह्या आधीच्या शिफ्टिंग्समध्ये कसं होतं की जरी मी थोडीफार आईच्या घराजवळ राहत होते आणि मधलं एक शिफ्टिंग तर लांबच होतं, म्हणजे ह्याच्या आधी जे राहत होते जस्ट ते रावेतला तर लांब होतं, पण त्याच्या आधीची सगळीच आईच्या घराजवळ सिंहगड रोड एरियामध्येच होती. पण तेव्हा ना माझी आई वर्किंग होती. माझ्या आईने चाळीस वर्ष बँकेमध्ये छान मस्त जॉब केलेला आहे आणि ती रिटायर झालेली आहे मागच्याच वर्षी. तर तेव्हा ना असं व्हायचं की आईचं तेवढं म्हणजे काय म्हणता येईल, सहवास रोजचा नव्हता. पण आता आईचा सहवास रोजचा झालेला आहे. मागच्या वर्षभरामध्ये आई रिटायर्ड होती तरी मी लांब होते, त्याच्यामुळे रोज काही अशी भेट आणि रोज तिच्याबरोबर असणं नव्हतं. त्यामुळे मग आता ते घडतंय. आणि मी तर तीन महिन्याची असल्यापासून पाळणाघरातच वाढलेली आहे, कारण घरी सांभाळणारं कुणी नव्हतं. त्यामुळे मग ते थोडंसं मला असं वाटतंय माझ्याकडून ती प्रोसेस जास्त स्लो होतीये. मी निवांत आपलं चला आईच्या हातचं हा ऐकतं खायला मिळतंय, निवांत आपलं, जास्त काही टेन्शन नाही आहे आपल्याला, सगळं आवराआवरीचं तर स्वयंपाकाचं हे सगळं कुठेतरी माझ्यामध्ये शिरलं आहे. आळस पण असेल हा कदाचित, जे की थोडंसं मला आता रॉंग वाटायला लागलं आहे, कारण ऑलमोस्ट आता बारा पंधरा दिवस झाले असतील <laughs> माझं शिफ्टिंग झालेलं आहे, पण घर मात्र असं लागलेलं नाही आहे आणि तिथे मी काही रूटीन सुरू केलेलं नाही आहे. एक कॉर्नर आपला फक्त सुधनवाला थोडासा, तो पण असा प्रॉपर सेट केलेला नाही आहे, तो आपला रात्री तिकडे झोपतो, बाकी तर सगळं अजून तसं अस्ताव्यस्त पडलेलं आहे, जे की जास्त व्यवस्थित नाही आहे. सो प्लीज मला मोटिवेट करा सगळेजणं की मी लवकरात लवकर सगळा सेटअप करीन आणि मी माझं माझं रूटीन सुरू करीन.
तर ना जसं की मी कालच्या माझ्या मिनी व्लॉगमध्ये बोलले होते एका काल कालच घडलेल्या घटनेबद्दल की त्या शिक्षकी पेशा असलेल्या माणसाने त्या नीटच्या परीक्षेत I think त्यांच्या मुलीला ना ब्याण्णव पॉईंट काहीतरी पर्सेंट मिळाले आणि ते त्यांना कमी वाटले, त्यामुळे त्यांचं समाजातली इज्जत कमी होते वगैरे असं काहीतरी वाटलं, म्हणून त्यांनी तिला इतकं मारलं जात्याच्या खुंट्यानी आणि पोटात लाथा वगैरे की ती बिचारी म्हणजे ती जीव गमावून बसली ह्या सगळ्यामध्ये त्यांची मुलगी. तर मी तेव्हा तुम्हाला म्हणलं होतं की एका लाँग व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ह्या विषयावरती बोलीन. मला मुळात वैयक्तिक मी लहान असल्यापासून, मी शाळेत कॉलेजमध्ये असल्यापासून ही जी सतत कंपॅरिझन घरांमध्ये होत असते, आपल्या सगळ्यांच्या बाबतीत झालेली आहे, माझ्याही बाबतीत झालेली आहे, मोस्टली झाले झालेलीच असते, होतेच की बघ तो कसा करतोय, ती कशी शिकतीये, मग तिला हे येतं, त्याला कसं जमतंय, तुला का नाही येते. तर हे किती मार्क आणि मग सेम टू सेम क्लासेस आणि सेम टू सेम हॉबीज, हे तसंच शाळेमध्ये सगळं आलं पाहिजे, हे बंद व्हायला पाहिजे. पालकांनीच आणि पालकांच्याच हातात आहे, म्हणजे parents आणि ग्रँडपेरेंट्स ह्यांची ही जी एकमेकांमध्ये चढाओढ आहे ना की बघ माझं मूल, माझं नातवंड आणि मग कसं ते असलं पाहिजे. इनफॅक्ट माझी आई आजीसुद्धा, म्हणजे माझ्या मुलीची पणजी म्हणजे तीसुद्धा मला नेहमी अशी म्हणत असते की अगो तिला असं तिचं हे जमलं पाहिजे, तिच्याकडे असे खूप सर्टिफिकेट्स पाहिजेत, म्हणजे माझ्या लेकीकडे असं तिला वाटतं. आणि मला वैयक्तिक आई म्हणून माझी फार ह्याबद्दलची वेगळी मतं आहेत. तर नेक्स्ट डे मॉर्निंग आता मी हा ब्लॉग कंटिन्यू केलेला आहे. सकाळपासून आज पाऊस सुरू झालेला होता आणि मग मध्ये जेव्हा थांबला तेव्हा मग मला ही सा खूप सारी बागेतली कामं थोडी थोडी आता मी करते आहे. माझं तेच होतं आहे, काय होतं आहे, मी काही कामं इकडची पण करते आहे माहेरची आणि एकीकडे मी घर पण माझं सेट करते आहे, माझा संसार. सो ते दोन्ही करताना ना खूप माझी ओढाताण होती आहे, मी थकते आहे. म्हणजे ऑलरेडी मला तिकडून शिफ्ट होत होते तेव्हापासूनच जरा बॉडी पेन आणि ह्या गोष्टी चालूच झाल्या होत्या. मी आपलं ते टेम्पररी औषधं घेऊन काहीतरी चाललेलं आहे माझं आणि मसल पेन वगैरे पण होतं. तर आजच मला काल जे काही काम केलं त्याच्यामुळे थोडंसं मानेमध्ये पण असं काय लचक भरल्यासारखं वगैरे काहीतरी किंवा नस एकावर एक चढल्यासारखं झालेलं आहे. त्यामुळे मला ते दोन्हीकडे करताना ना स्लो प्रोसेसमध्ये सुरू आहे माझं. तर मी जे बॅक टू the point जे बोलत होते की बापरे, हे जे इतकं प्रेशर असतं ना, इनफॅक्ट मला मॉर्निंग स्कूल्स पण आवडत नाहीत खरं सांगायचं तर. आता माझ्याकडे कसं झालं, मी आणि माझा भाऊ दोघंही आफ्टरनून आफ्टरनून स्कूलमध्ये शिकलो, कारण की आमच्या घरी आम्हाला सांभाळणारं कोणी नव्हतं. आईबाबा दोघंही जॉबला जाणारे, मग दुपारी कोण लक्ष देणार, सकाळची शाळा तर जेवणाच्या वेळेपर्यंत सुटते, म्हणून मग आम्ही दुपारच्या शाळेमध्ये होतो. मग सकाळी आईबाबा ऑफिसला गेल्यावर एक दोन तास आम्ही असायचो एकटे, पण ते होऊन जायचं मॅनेज. कारण पूर्वी कसं ना, वाडा वगैरे ह्या संस्कृतीमध्ये लोकं थोडंफार लक्ष द्यायची आणि गोष्टी होऊन जायच्या, पण आता काळ तसा नाही आहे. त्यामुळे तर मला त्या मॉर्निंग स्कूल्स अजिबात आवडत नाहीत. आता बघा, इथे दुपारची वेळ आहे आणि मी वेणूला उठवायला आलेली आहे. ऑलरेडी ती सकाळी पावणे सहा वाजता उठली होती तिच्या तिच्या मनाने, ठीक आहे. तिला हालचाल जाणवली घरामध्ये की मोस्ट ऑफ the time ती जर तिची झोप पूर्ण झाली असेल तर ती उठतेच. नाही उठली तरी माझं तिला कंपल्शन नसतं, कोणी तिला ओरडलं तरीसुद्धा माझा हा आग्रह असतो की तिची व्यवस्थित आठ ते दहा तासाची जी झोप ह्या एज ग्रुपमध्ये गरजेची आहे ती झाली पाहिजे. आणि कधी कोणत्या कारणाने जर ती सकाळी पूर्ण नाही झाली तर मग ती दुपारी तरी घेतलीच पाहिजे मुलांनी झोप, कारण की तेव्हाच ना आप त्या वयामध्ये मेंदूचं सगळं कार्य व्यवस्थित नीट होण्यासाठीचे जे सिग्नल्स मेंदूला मिळायला गरजेचे असतात किंवा काय म्हणूयात त्यांची जी डेव्हलपमेंट असते त्या सगळ्या सिग्नल्सची आणि त्या न्यूरॉन्सची, आणि डीपमध्ये जास्त बोलत नाही त्याच्याबद्दल, तर त्या सगळ्या गोष्टींची जी काही जडणघडण आहे ती झोपेतच मुलांची होत असते आणि त्याच्यामुळे त्यांच्या वाढीसाठी ही गोष्ट खूप गरजेची असते. त्यांनी जर भविष्यामध्ये काहीतरी त्यांच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये चांगलं कार्य करावं आणि त्यांची एनर्जी व्यवस्थित टिकावी, त्यांनी हेल्दी राहावं वाटत असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांची झोप पूर्ण होणं ही खूप गरजेची गोष्ट आहे. बिचारी ती मुलं, बापरे, मी बघते सहा वाजता स्कूल बस येते पहाटे, बापरे. हो, म्हणजे माझ्या दृष्टीने ही पहाटच आहे, कारण की मी गरज नसेल तेव्हा एवढी काही खूप अर्ली बर्ड नाही आहे. गरज असेल तेव्हा मी उठते, अदरवाईज मी साधारणपणे साडेसहा सातला मी स्वतः उठते. सणवार असतील, कुठे जायचं असेल, काही अर्जंट काम असेल तरच मग मी पाच साडेपाचला उठते. कदाचित हे चुकीचं वाटू शकतं काही जणांना, पण माझं सध्या तरी आयुष्य असं आहे, जेव्हा माझ्या आयुष्याला गरज होती मी लवकर उठण्याची, मी काम करत होते, अर्निंग होते आणि मी दहावी झाल्यापासून मी पैसे कमवायला माझे माझे सुरुवात केली. मी कधी आईबाबांकडून पॉकेट मनी वगैरे असं आमच्या घरी ती पद्धतच नाही आहे, माझे बाबा स्ट्रिक्ट असल्यामुळे, पण कधीही बारीक सारीक खर्चाला मी मागितले नाहीत पैसे. मी कमवायला सुरुवात केली होती दहावी झाल्यापासून आणि माझं माझंच मी काम करायचे. मी पुणे मुंबई खूप अपडाऊन केलेलं आहे. तेव्हा मी पहाटे अगदी चारला उठून रात्री अगदी दोन तासच झोप वगैरे ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. पण तेव्हा जेव्हा गरज असेल तेव्हाच. आता बघा, तिला उठवायला आले, ती परत उठलीच नाही, परत झोपली. तर मीच शेवटी हे सगळं असं कोझी छान वातावरण झालेलं आहे, जेवले मस्तपैकी, छान असं पाणी झिरपत होतं पावसाचं, तर मला झोप आली. <laughs> मीच तिच्याजवळ गेले, जरा थोडंसं वाचन केलं, तिलाही काही गोष्टी वाचून दाखवल्या कारण माझं वैयक्तिक असं मत आहे आई म्हणून, आणि माझा नवराही त्या गोष्टीला खूप सपोर्टिव्ह आहे, त्याचंही हेच मत आहे की प्रत्येक गोष्ट फक्त टेक्स्टबुक्समधूनच मुलं शिकतात असं नाही, जीवनातले खूप अनुभव असतात त्यातूनही मुलं शिकत असतात आणि त्यातून जे मुलं शिकतात ते जास्त सस्टेनेबल असतं, ते जास्त काळ आयुष्यात लक्षात राहतं आणि त्याच्यावरती मुलं जास्त काळ काम करतात, ना की आपण पाठ्यपुस्तकातून जे रट्टा मारके आपण म्हणतो ना, घोकंपट्टी करून केलेल्या गोष्टी लक्षात ठेवून करतात. तर फायनली म्हणजे एंड ऑफ the discussion मला असं म्हणायचं आहे की खूप शिस्त पाहिजे मुलांना, पण आनंदाची शिस्त पाहिजे, धाक नाही पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये कॉम्पिटिटिव्ह न नाही असलं पाहिजे parents नी मुलांच्या बाबतीत. प्रत्येकजण त्याच्या त्याच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये अव्वल दर्जाचं काहीतरी काम नक्कीच करणार असतो. प्रत्येकाला परमेश्वराने जन्माला घालतानाच त्याच्या त्याच्या हातून काय कार्य होणार आहे हे तर लिहूनच ठेवलेलं आहे, ते तो छान पद्धतीने पूर्ण करतो. चांगलं संस्कारी असणं, चांगलं भारताचं नागरिक होणं ही दृष्ट ही गोष्ट माझ्या दृष्टीने मला जास्त महत्त्वाची वाटते आणि ऑफकोर्स वेणूच्या बाबालाही तीच गोष्ट जास्त महत्त्वाची वाटते. आणि मग त्याच्यामध्ये आम्ही कोणाचाही इंटरफेरन्स नाही ऐकून घेत, कारण की त्या प्रेशर्समध्ये, त्या पिअर प्रेशर्समध्ये आम्ही खूप वर्ष काढलेली आहेत आणि आम्हाला ते आता वेणूच्या बाबतीत नाही होऊ द्यायचं आहे. सो असा माझा सगळ्या ह्या गोष्टींचा विचार आहे, प्रवास आहे. तुमची काय मतं आहेत अशा सगळ्या गोष्टींबद्दलची मला कमेंट्समध्ये ऐकायला नक्की आवडतील. प्लीज कमेंट्स नक्की करा आणि आजचा ब्लॉग कसा वाटला हेही मला नक्की सांगा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला पण बघत असाल रेग्युलरली तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते मी नवीन व्लॉगमध्ये नवीन विषयासह आणि नवीन दिवसासह. Till then take care, thanks for watching and bye.